एआय तंत्रज्ञानाचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती करणं आवश्यक आहे. उत्पादन खर्चात बचत करून अधिक उत्पादन मिळवलं तरच शेती फायद्याची ठरेल, असं प्रतिपादन बारामती कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञ डॉक्टर संतोष करंजे यांनी केलं. माजी आमदार पी एन पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. माजी आमदार स्वर्गीय पी एन पाटील यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त भोगावती साखर कारखाना आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट बोर्डच्या वतीनं शेतकरी मेळावा घेण्यात आला. भोगावतीचे कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी मेळाव्याचा उद्देश विशद केला. बारामती कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञ डॉक्टर संतोष करंजे यांनी एआय तंत्रज्ञान आणि भविष्यातील ऊस शेती याविषयी मार्गदर्शन केलं. आधुनिक पद्धतीचा अवलंब केल्याशिवाय शेती किफायतशीर ठरणार नाही, असं त्यांनी नमूद केलं. शेतीच्या उत्पादन खर्चात बचत करण्याचे प्रयत्न झाले पाहिजेत. ऊस बियाणांपासून तोडणीपर्यंत आणि खतांची मात्रा तसंच औषध फवारणी यांचं एआय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून योग्य नियोजन केलं तरच शेतकरी सुखी होईल, असं करंजे यांनी सांगितलं. यावेळी प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मेळाव्याला भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र कवडे, उदय मोरे, विष्णू पाटील, साताप्पा चरापले यांच्यासह शेतकरी सभासद उपस्थित होते.